शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,000.
शेतकऱ्यांना लागलेली प्रतीक्षा म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार, हप्ता आज जमा होणार की उद्या जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. मात्र शेतकरी बांधवांची अखेर सरकारकडून प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो महासन्मान निधी योजनेचे प्रति शेतकरी 2000 रुपये आता जमा होणार आहेत. होय, अखेर आता मंत्रिमंडळाची निर्णय बैठक देखील बघायला मिळत आहे. फक्त तुमच्या बँक खात्यात एकच हप्त्याचे 2000 रुपये नाही, तर इकडे बघा काही शेतकऱ्यांना सरकारकडून आता 4000 रुपयांचा देखील हप्ता देण्यात येणार आहे. होय, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पण आता हे पैसे वाटपाला सुरुवात होईल, पण शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली काही कामे पण करावी लागतील तरच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटणार आहे. अन्यथा यादीतून नाव काढलं जाईल आणि तुमचा हप्ता कायमचा बंद होईल. नवीन 3 कडक नियम देखील आलेले आहेत. आता सर्व काय माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर महत्त्वाचं म्हणजे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आता नमो शेतकरी योजनेबाबत सविस्तर बातमी. तर बघा, आता सरकारचा मोठा निर्णय झाल्याने शेतकरी देखील खुश झालेले आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. सरकारने स्पष्टपणे सांगितलं की PM किसान योजनेचे 2000 रुपये प्रति शेतकरी म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकलेले आहेत. शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपये मिळाले. मात्र आता नमोचा हप्ता मिळणार असून काही शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतील, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपयांचा हप्ता देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. म्हणजेच की आता नमो शेतकरी योजनेचे डायरेक्ट 2000 रुपये काहींना, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जास्त रकमेचा हप्ता म्हणजे 4000 रुपये सरकारकडून आता टाकण्यात येणार आहे. जर तुमचं पण आता नाव या यादीमध्ये आलं तर तुम्हाला पण जास्त रकमेचा हप्ता भेटेल, पण सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला करावी लागतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तर तुम्हाला पण जास्त हप्ता मिळू शकतो. 2000 ऐवजी तुम्हाला पण 4000 रुपये मिळतील. मग नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तसेच आता सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हा 2000 रुपयांचा हप्ता जमा होईल. मात्र शेतकऱ्यांनी आता एक गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये 3 कडक नियम देखील आता लावण्यात आलेले असून मोठा बदल हा बघायला मिळत आहे. 1 डिसेंबरपासून मोठा बदल नमो शेतकरी योजनेमध्ये दिसून येत असल्याने शेतकऱ्यांनी आता ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
1 डिसेंबरपासून कोणते मोठे बदल आता होत चाललेले आहेत? तर या ठिकाणी बघू शकता, सरकारने एक मोठा अतिशय बदल केलेला आहे. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाहीत तर शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कायमचा बंद होण्याची पण शक्यता आहे किंवा त्यांना हप्त्याचे पैसे भेटणार नाहीत. ही दोन कामे सर्व शेतकऱ्यांना आता इथून पुढे करावीच लागतील, नियम नवीन आलेला आहे. मग आता ही दोन कामे नेमकी कोणती आहेत व कोणाला करावी लागतील, कोणाला नाही ते पण सांगतो. जर ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाही, आता बरेच जण काय म्हणत असतात, केली नाही केली तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला हप्ता येऊन जाईल. मात्र तसं नाही, सरकार आता एकदम कडकपणे अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत व लक्ष ठेवायला सांगितलं आहे की कोणत्या शेतकऱ्यांनी काम केलं आहे, कोणत्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली नाहीत त्यांच्याकडे लक्ष ठेवा. जर तुम्ही सरकारने सांगितलेली दोन कामे केली तर लगेच सरकारला तिकडे कळणार आहे की या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलीत. मग सरकारकडून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे 2000 किंवा डायरेक्ट तुम्हाला 4000 रुपये देखील सरकार देऊ शकतं. ते पण सर्वात आधी हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमके पैसे वाटपाला आता कोणत्या जिल्ह्यातून सुरुवात होणार, किती टप्प्यात पैसे मिळणार आणि कधीपासून पैसे 100% जमा होणार, आता सर्व काय आपण पाहूयात. तर इकडे आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, इथे त्यांचं म्हणणं आहे की नमो शेतकरी योजना हप्त्याची प्रतीक्षा संपली. राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्याचे आदेश आता देण्यात येणार असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. आता या 5 ते 6 बँका तर सर्वात आधी पैसे येण्याची शक्यता आहे. म्हणजे तिकडून पैसे पाठवताना काय सरकार बँका बघून पैसे पाठवणार नाही, पण काही अशा बँका आहेत की त्या ठिकाणी बिना अडचणीचे लवकर पैसे जमा होत असतात. मग कोणत्या 5 बँकेमध्ये सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे, तर चला त्यांची एक तुम्हाला लिस्ट दाखवतो. तर इकडे बघा, आता सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये देखील एकदम सुरळीतपणे व्यवहार बघायला मिळत असल्यामुळे या बँकेत देखील आता लवकरात लवकर सर्वात आधी पैसे जमा होतील. जर शेतकरी मित्रांनो तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI मध्ये जर असेल तर सर्वात आधी हप्त्याचे पैसे देखील तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे काळजी करू नका, कसली चिंता करू नका. या बँकेत ज्यांचं खातं असेल त्यांना डायरेक्ट 2000 रुपये किंवा 4000 रुपये आता हे पूर्ण कोणत्याही क्षणी मिळून जातील. त्यानंतरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्र अशी बँक आहे की याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं खातं बघायला मिळत आहे. आता या बँक ऑफ महाराष्ट्रातील देखील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण रक्कम टाकण्यात येणार असून प्रति शेतकरी 2000 रुपये मिळणार आहेत. पण काही शेतकऱ्यांना 4000 रुपयांचा देखील सरकार हप्ता देणार आहे. मात्र सरकारने सांगितलेली ती दोन कामे करावी लागतील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती पण माहिती आपण लगेच बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर बघा, आता बँक ऑफ महाराष्ट्र ही जी बँक आहे याही ठिकाणी सर्वात आधी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर चला आता पुढची एक आपण लिस्ट बघूया, तो कधीपासून किती वाजून किती मिनिटाला हप्ता जमा होण्याची शक्यता आहे ती देखील माहिती आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघा, आता लक्ष द्या, एक अजून पुढील एक बँक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेत देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आता जे ते खाते बघायला मिळत आहेत. यामध्ये जर तुमचं खातं तुम्ही काढलेलं असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला आता कोणत्या क्षणी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये 100% मिळून जातील. तुमच्या बँक खात्यात टोटल पैसे हे जमा 100% होतील, कारण सरकारचा याही ठिकाणी मोठा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इकडे बघू शकता, सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे अजून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढची एक बँक देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तर इकडे बघू शकता, पुढची बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया पण झाली. त्यानंतर एक बडोदा बँक आहे. या बँकेत ज्यांचं खातं असेल याही ठिकाणी पूर्ण आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर इकडे बघा, Canara bank of Maharashtra, State Bank of India या सर्व बँकेमध्ये, या चार बँकेमध्ये सर्वात आधी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा होऊन जातील. कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारने दिलासा देणारा मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. मोठी खुशखबर ही सर्वच शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. तर चला या ठिकाणी बघा, सरकारकडून 3 कडक नियम देखील लावण्यात आलेले आहेत. जर याचं पालन केलं नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाईल व आता ही दोन कामे तुम्हाला करावीच लागतील असं पण सरकारने सांगितलंय. जर सरकारने सांगितलेले ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाहीत किंवा ही कामे करण्यासाठी थोडाफार उशीर झाला तर हप्ता बंद होऊ शकतो. कारण आता 3 ते 4 दिवसाच्या आत ही कामे करून घेणं गरजेचंच आहे, जेणेकरून तुमचा हप्ता सुरू राहील आणि हप्ता टाकल्यानंतर लगेच 15 किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटात तुमच्या खात्यात पैसे येतील. सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, सरकारचं म्हणणं देखील या ठिकाणी आहे व त्यांनी एक महत्त्वाची सूचना पण दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकारने PM किसानचे पैसे दिले, तसेच राज्य सरकार पण आता पैसे देण्याची पूर्ण तयारी करत आहे. पण आता ती तयारी पूर्ण झालेली असून आता फक्त बँक खात्यात पैसे येणं बाकी आहे. पण आता ती प्रतीक्षा संपलेली असून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे व सर्वांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांनी दोन कामे केलेली पूर्ण असणं गरजेचं आहे, कारण आता यादी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे व त्या यादीमध्ये 90 लाखांपेक्षा म्हणजेच की 92 लाखांच्या आसपास किंवा थोडीफार वाढ होऊ शकते किंवा कमी जास्त होऊ शकतं, पण 92 लाखांच्या आसपास शेतकऱ्यांची यादी बनवणं सध्या सुरू आहे आणि 92 लाखांच्या आसपास या शेतकऱ्यांचं नाव त्या यादीमध्ये घ्यायला सुरू आहे. पण आता यादीमध्ये नाव घेताना सरकार काय बघत आहे, शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलीत का नाही. आता ज्यांनी ही दोन कामे केली असतील त्यांचं नाव यादीत जाईल आणि त्यांना पैसे भेटतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली नसतील तर तुमचं नाव यादीत येणार नाही, ऑटोमॅटिक बाहेर काढलं जाईल आणि तुमचा हप्ता हा बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे आता ही दोन कामे प्रत्येक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. तर चला आता नेमके कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला पुढच्या 2च मिनिटांमध्ये सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी कोणत्या जिल्ह्यातून व कसा हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे त्याबाबतची माहिती आपण 2 मिनिटांमध्ये पाहूयात.
बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे अशी माहिती जाहीर झालेली आहे. यामुळे शेतकरी बांधव देखील आता खुश झालेले आहेत. इकडे बघा, पुढे सांगितलं आहे की यांना 2000 रुपये मिळणार तर काहींना 4000 रुपये. म्हणजे बघा, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2000 रुपयांचा हप्ता येणार आहे तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 4000 रुपयांचा हप्ता येणार आहे. होय, तुम्हाला आता सध्या स्थितीला जर विचार केला तर बऱ्याच जणांना वाटत असेल, आश्चर्य वाटत असेल की 4000चा कस काय? तर होय, सरकार 4000 रुपयांचा पण हप्ता काही शेतकऱ्यांना देणार आहे. मग आता तुम्हाला पण 2000 ऐवजी 4000 रुपये हप्त्याची रक्कम पाहिजे असेल तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग ही रक्कम मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल, काय करायचं आहे ती माहिती तुम्हाला लगेच पुढे देणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. सरकारने सांगितलं आहे की आता प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही हप्ता देणार आहोत, पण यावेळेस सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार नाहीत. बरेच शेतकरी असे आहेत की त्यांची नावे काढण्यात येणार आहेत आणि बऱ्याच जणांची नावे काढलेली आहेत. तुम्ही सरकारने सांगितलेली ही कामे अर्जंट केली नाही तर तुमचं नाव वगळण्यात येईल आणि तुम्हाला हप्ता भेटणार नाही. या ठिकाणी बघा, 2 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा हप्ता आतापर्यंत कायमचा बंद झालेला आहे. अजूनही काम सुरूच असून बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद होऊ शकतो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. त्यांना वाटलं की हे काम केलं काय, नाही केलं काय, ही माहिती वाचली काय, बघितली काय, म्हणजे त्यांनी याकडे लक्षच दिलं नाही आणि त्यांचा हप्ता हा बंद झाला. आता तुम्हाला तुमचा हप्ता सुरू ठेवायचा असेल तर फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा, आता सरकारने नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी जेवढा निधी लागणार होता तो सरकारपर्यंत आता पोहोचलेला आहे. म्हणजे आतापर्यंत हप्ता न देण्याचं कारण म्हणजे सरकारपर्यंत जेवढे पैसे सरकारला नमो शेतकरी योजनेचे द्यायचे होते ते पैसे सरकारपर्यंत जमा झाले नव्हते. मात्र आता अर्थ खात्याकडे सर्व पैसे जमा झालेले आहेत. जेवढा निधी आता नमो शेतकरी योजनेच्या वाटपासाठी लागणार आहे तेवढा निधी सरकारकडे आता पोहोचलेला आहे. तिथून आता डायरेक्ट डीबीटीतून एका क्लिकमध्ये पूर्ण पैसे येणार आहेत. व डीबीटी अशी प्रक्रिया आहे की तिकडून पैसे पाठवले की 15 किंवा 20 मिनिटांमध्ये पूर्ण पैसे हे जमा होऊन जात असतात. त्याचप्रमाणे आता पूर्ण पैसे हे बँक खात्यात जमा होऊन जाणार आहेत. कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा हा सर्वच राज्यातील शेतकरी बांधवांना आता 100% नक्की मिळणार आहे. तर चला, आता पैसे वाटप होणार आहे. नेमके पुढचे कोणते जिल्हे असू शकतात, नेमकं पैसे वाटप जिल्ह्यातून सुरू होणार आहे का, जर जिल्ह्यातून सुरू झालं तर कोणत्या जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत, सर्व यादी आता तुम्हाला दाखवणार आहे व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्याला मिळतील आणि सर्वात जास्त हप्ता देखील आपल्याला मिळेल. आता ती पण माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही टोटल पूर्ण अशी रक्कम पैसे देत आहोत. या ठिकाणी पुढे ते म्हटले की आता पैशाचा कोणताच सध्या स्थितीला अडथळा निर्माण होणार नाही, सर्व पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. नेमकं पैशाचे कोणत्या जिल्ह्यातून वाटप सुरू होणार आहे व कोणत्या जिल्ह्यात लवकर पैसे जमा होणार आहेत आणि कुठून हप्ता वितरित होण्यास सुरुवात होणार आहे, तर चला आता ती माहिती तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतो. म्हणजेच की तुम्हाला पण कळेल की नेमका हप्ता कसा भेटणार, आज मिळणार की दुपारी मिळणार की उद्या सकाळी मिळणार, ते देखील आता तुम्हाला व्यवस्थितपणे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, सरकारने सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आम्ही मंजूर करत आहोत. एवढंच नाही तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपये देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता कोणत्या क्षणी टाकण्यात येणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही. पण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ही दोन कामे पण पूर्ण करून घ्यावी. जर ही कामे सरकारने सांगितलेली शेतकऱ्यांनी केले तर त्यांना लवकरात लवकर एकदम हप्ता जवळ जे आहे ते त्यांच्या बँक खात्यात पूर्ण जमा होऊन जाईल. त्यांना कसलीच काळजी चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. आता आम्ही पूर्णपणे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यासाठी तयार आहोत. आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाही. जेवढी रक्कम लागणार होते तेवढी रक्कम आता आम्ही मंजूर केलेली असून पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत, असं एक सरकारचं म्हणणं आपल्याला सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी बघा, आता हे पैसे नेमके कधीपासून वाटपाला सुरुवात होत आहे आणि नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता ती माहिती आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोणती 2 ते 3 कामे करायची आहेत ती सांगत आहे. पहिलं काम करण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्ड जवळ असणं गरजेचं आहे. बघा, आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? जर आधार कार्ड नसेल तर मग अडचण होऊ शकते, काढून घ्या. आधार कार्ड असेल तर मग आता एक काम करायचं आहे, आपलं जे आधार कार्ड असतं ना ते मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही तपासायचं आहे. जर खूप दिवसापूर्वी केलं असेल तर पुन्हा एकदा लिंक करून घ्या. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे झालं. त्यानंतर अजून आपल्या बँक खात्याशी आधार नंबर संलग्न असला पाहिजे. इकडे बघा, आधारचा जो नंबर असतो तो आपलं जे बँक खाता अकाउंटचा असतं त्याला संलग्न असला पाहिजे. जर संलग्न नसेल तर मग डीबीटीतून पैसे टाकलेले भेटणार नाहीत, कारण सरकारने डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे. जर सर्व लवकर पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला आता तेवढं काम करावंच लागणार आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आणि बँक खात्याशी आधार नंबर संलग्न करायचा आहे, म्हणजे लिंक करायचा आहे. हे झालं आता पहिलं काम. दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे eKYCचं. बघा, आता eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. eKYC जे कोणी करतील त्यांना दिलासा मिळणार आहे. eKYC करणाऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पूर्ण पैसे आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून 100% नक्की मिळू शकतो. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आता आपल्याला बघायला मिळत होती. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला बऱ्याच जणांनी लाईक केलं नाही, लाईक करा. तसंच आता महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता 15 डिसेंबरच्या आसपास संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याचा एक अंदाज बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करणं सोडून द्या. आता लवकरच हप्ता मिळेल आणि 100% मिळणार आहे. योजना काय बंद झाली नाही, अफवांकडे लक्ष देऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कमीत कमी 10 ते 12 शेतकऱ्यांना पाठवा, त्यांना पण सर्व माहिती व्यवस्थितपणे समजेल. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.